शिवणकाम करत असताना म्हणजे आपण ब्लाऊज वगैरे कट करतो किंवा ड्रेस कट करत असतो, तर त्यावेळेला आपल्याकडे अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे हे आपण शिल्लक असतात, तर ते आपण फेकून देतो, म्हणजे त्याचा वापर करत नाही किंवा काही काळ टिकून राहिल्यानंतर म्हणजे पडून राहिल्यानंतर ते आपोआपच खराब होतात. तर अशा वेळेला अशा छोट्या छोट्या या जे तुकडे शिल्लक असतात तर त्याचे मी तुम्हाला तीन एकदम जबरदस्त असे आयडिया सांगणार आहे, म्हणजे जबरदस्त असे उपाय तुम्हाला त्यात सांगणार आहे आणि तुम्हाला हे दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे यापुढे तुम्ही कधीही अशा पद्धतीचे हे जे तुकडे शिल्लक असतात कापडाचे तर ते फेकणार नाहीत, म्हणजे याचा वापर तुम्ही करू शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर हे बघा, ब्लाऊज पीसमधून हा कपडा शिल्लक होता, तर 9 बाय 12चं हे मी एक क्विल्टेड पीस तयार केलेलं आहे. तर वर मी ब्लाऊज पीसचा तुकडा, खाली अस्तर आणि मध्ये मी फोम शीट यूज केलेला आहे. तर ते फोम आहे, तर ते जे आहे तर ते अशा पद्धतीचं जाड आहे, म्हणजे रेडीमेड कपड्यांमध्ये ते निघालेलं होतं. त्याचप्रमाणे एक राऊंड शेपमध्ये देखील मी फोम कट केलेला आहे. तर हे बघा, मी ज्या पद्धतीने म्हणजे मोजून घेतलेलं आहे त्याच पद्धतीने ते मोजायचं आहे. आणि जेवढी त्याची लांबी आहे म्हणजे 12 इंच जर लांबी असेल तर आपल्याला 11 इंच ते घ्यायचं आहे, त्याचा राऊंड जो आहे तो. त्यानंतर अशा पद्धतीने ते देखील क्विल्टेड करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिक अस्तर आणि फोमने. त्यानंतर बघा, हा जो कपडा आहे आपला अशा पद्धतीने फोल्ड करून एक शिलाई इथे टाकून घ्यायची आहे अर्धा इंच मार्जिन सोडून. त्यानंतर हा जो आपला सर्कल आहे, एक म्हणजे गोल घेतलेला आहे, तर तो अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. जर थोडं जास्त असेल मेन कपडा तर अजून शिलाई टाकायची आहे. त्यानंतर बघा, आधी साईडने बघा अशा पद्धतीने आपल्याला एक पायपिंग तयार करायची आहे, म्हणजे आपले धागे निघणार नाही. त्यानंतर वरच्या एका बाजूने सुद्धा आपल्याला तशाच पद्धतीने पायपिंग करायची आहे आणि खाली आपल्याला तो राऊंड जोडायचा आहे. इथे देखील मी ती पायपिंग करून घेणार आहे. त्यानंतर बघा, हे बघा पायपिंग करून झालेली आहे. त्यानंतर हे जे आपण सर्कल तयार केलं आहे तर ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि एक शिलाई टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे एक्स्ट्राचे धागे कट करून घ्यायचे आहे आणि मग इथे देखील आपल्याला सेम पायपिंग करायची, म्हणजे आपले धागे देखील निघणार नाही आणि फिनिशिंग देखील खूप छान येते. तर इथे मी आता अशा पद्धतीने एक कपडा लावून घेतलेला आहे आणि असा फोल्ड करून एक पायपिंग तिथे तयार करणार आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने छोटे छोटे तुकडे फेकून न देता अशा वस्तू तयार करू शकतात. आता याला सरळ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकतात किती छान असं हे आपलं तयार झालेलं आहे एक पेन स्टँड, किंवा मग तुम्ही यामध्ये चम्मच वगैरे देखील ठेवू शकतात किंवा तुमची कात्री वगैरे असेल शिवणकाम करतानाचं तर ते देखील तुम्ही ठेवू शकतात. कोणत्याही साठी तुम्ही हा यूज करू शकतात. त्या नक्की अशा पद्धतीचं हे एक तुम्ही पाऊच म्हणा किंवा स्टँड म्हणा तयार करू शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने पेन देखील तुम्ही ठेवू शकतात.
तर चला आपली नेक्स्ट आयडिया आहे. अशा पद्धतीने एक सर्कल मी तयार केला आहे, अंदाजाने ते मी कट केलेलं आहे, तरी देखील सांगते. तर 3.5 बाय 3.5 म्हणजे याचं हे राऊंड शेप आहे. त्यानंतर एक अस्तर आणि मेन फॅब्रिक देखील मी इथे घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने ते एकमेकांवर ठेवायचं आहे आपल्याला आणि हे बघा सरळ बाजू त्याची खाली ठेवायची आहे आणि त्यानंतर संपूर्ण राऊंड शेपमध्ये शिलाई टाकून मध्ये देखील आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहेत. जर तुम्हाला टाकायचे असतील तर टाकू शकतात किंवा फक्त आजूबाजूला शिलाई टाकायची आहे. तर अशा पद्धतीने ते हळुवारपणे आपण टाकायची शिलाई, कारण आपलं फोम एका बाजूला होतं नाहीतर आणि कपडा एका बाजूला होतो. तर इथे मी राऊंड शेपमध्ये शिलाई टाकून घेणार आहे. छोटे छोटे फोमचे तुकडे किंवा तुमच्याकडे ब्लाऊज पीस, ड्रेस वगैरे त्याचे तुकडे असतात स्टिचिंग केल्यानंतरचे, तर ते फेकून देऊ नका. अशा पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करू शकतात. तर हे तीन सुपर आयडिया मी तुम्हाला यामध्ये सांगितलेले आहेत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे शिलाई टाकून झालेली आहे. आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. इथे देखील बघा मी शिलाई टाकून घेणार आहे. एक सेंटरला टाकायची म्हणजे दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकतात मी कशा पद्धतीने टाकलेलं आहे. आधी शिलाई टाकून आणि त्यानंतरच मग मी ते कट करणार आहे. किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एक्स्ट्राचा भाग कापड आहे तो कट करायचा आणि नंतर बाकीचे जे काही शिलाई असेल तर ती तुम्ही टाकू शकतात. तर इथे शिलाई टाकताना मध्येच माझा धागा देखील संपलेला होता, तर त्यामुळे थोडं मध्ये मला थांबायला लागलं होतं. हे बघा इथे शिलाई टाकून झालेलं आहे. शेवटची शिलाई आता इथे टाकायची आहे. नंतर तुम्हाला मी दाखवते किती छान ते राऊंड आपला तयार झालेला आहे. कोणत्याही पद्धतीची बॅग वगैरे जरी तुम्ही स्टिच करत असाल किंवा पाऊच तुम्ही स्टिच करत असाल तर तिथे जर का तुम्ही फोमचा यूज केला असेल किंवा कॅरी बॅग वगैरे, शॉपिंग बॅग वगैरे त्याचा यूज केला असेल तरी अशा पद्धतीने मध्ये त्याला व्यवस्थित असं म्हणजे रेषा आखून घ्यायच्या आणि शिलाई टाकायची, म्हणजे त्यामुळे आपला आतला कपडा हा व्यवस्थित राहतो किंवा फोम व्यवस्थित राहतो. आता हा एक्स्ट्राचा पार्ट आहे कट केलेला आहे आणि त्यानंतर बघू शकतात किती छान दिसतात शिलाई टाकूनसुद्धा, म्हणजे एखाद्या गाडीच्या चाकासारखं ते दिसतंय. आता बघा आपल्याला इथे आजूबाजूला अशा पद्धतीने एक पट्टी घ्यायची आहे आणि आपल्याला पायपिंग इथे करून घ्यायची आहे. तर ही पट्टी 1.5 इंच रुंदी असलेली घेतलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून संपूर्ण बाजूला शिलाई टाकून घेतली आहे. आता हा भाग असा पलटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एकदा पुन्हा फोल्ड करून एकदा शिलाई द्यायची, म्हणजे पायपिंग आपली तयार होईल. तर हे बघा मी दाखवते त्या पद्धतीने ठेवायचं आहे आणि शिलाई टाकून घ्यायची आहे.
हे बघा, शिलाई टाकून झाली आहे, किती छान दिसतंय आपलं हे. आता तुम्हाला दाखवते हा कशासाठी तुम्ही हे वापरायचं आहे. तर चहा वगैरे पिल्यानंतर कप आपण ठेवतो, म्हणजे अर्धी चहा आपली पिलेली राहते, तर खाली जागा खराब होऊ नये म्हणून तुम्ही यूज करू शकतात. आता दुसरा एक अशा पद्धतीने तुकडा घेतलेला आहे. तर साधारण याची रुंदी ही 3 इंच आहे, वर खाली देखील 3 इंच होती आणि लांबी याची 5 इंच आहे. आणि त्यानंतर मी वरच्या बाजूला असा आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही गोल देखील ठेवू शकतात किंवा मग रेक्टँगल वगैरे ठेवू शकतात तुम्ही. अशा पद्धतीने एक कपडा घेतलेला आहे, त्यावर आता आपल्याला हे फोम ठेवायचा आहे आणि नंतर त्यावर अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे. आणि त्यानंतर इथे देखील आपल्याला आजूबाजूला संपूर्ण बाजूने शिलाई टाकून घ्यायची आहे. हे थोडं फोम हे जाड आहे, त्यामुळे शिलाई टाकायला थोडं म्हणजे हळूवार टाकायची आहे. आणि जाड फोम असल्यामुळे त्याला खालून एक्स्ट्राचा कडक पार्ट म्हणजे पृष्ठ वगैरे काही ठेवायची गरज नाही. तर इथे बघा, इथे जो राऊंड आहे तर तिथे व्यवस्थित शिलाई द्यायची आहे आणि संपूर्ण बाजूने शिलाई टाकून मग एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. आणि मध्ये देखील बघा मी छान अशी शिलाई टाकली, त्यामुळे एक सुंदर लुक त्या आपल्या हे जी काही आपण बनवतोय तर त्याला आलेला आहे. तर आजूबाजूचा भाग कट न करता देखील तुम्ही डायरेक्ट आतमध्ये शिलाई टाकू शकतात. तो आकार जसा आहे तशाच पद्धतीचे शिलाई आतमध्ये टाकायचे आहेत आपल्याला. तर इथे मी टाकून घेणार आहे. आता हा कपडा काळा आहे त्यामुळे तुम्हाला इथे दिसत नसेल शिलाई टाकताना, कारण कपडा पण काळा आहे आणि दोरा देखील तो जो वापरला आहे तो काळा आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने शिलाई मी इथे टाकून घेणार आहे. साधारण 2 ते 3 राऊंड ते होतील. तुम्ही डायरेक्ट सरळ रेषा आखून म्हणजे चौकोन वगैरे आखून करू शकतात. आता हे एक्स्ट्राचा भाग कट केल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवेल. इथे शिलाई टाकून झालेली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचे धागे किंवा जो कापड असेल तर तो आपण कट करून घ्यायचा आहे. छोटे छोटे तुकड्यांचा देखील वापर आपण करू शकतो. तर तुम्हाला या व्हिडिओमधून ते पाहायला मिळणार आहे, तेव्हा संपूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे कुठलीही ही आयडिया तुमच्याने मिस होणार नाही. तर हे बघा एक्स्ट्राचा भाग कट झालेला आहे, तुम्ही बघू शकता छान दिसतोय आकार. हे बघा शिलाई टाकून झाल्यानंतर आता आपल्याला इथे देखील पायपिंग करायचे आहे. तर मी कॉन्ट्रास्ट कलर घेतलेला आहे थोडा वेगळा. तर आपल्याला बघा ही इथे देखील 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि त्यानंतर आधी आपला जो खालचा पार्ट आहे 3 इंचाचा तर तिथे पायपिंग मला करायची आहे आणि त्यानंतर मग आजूबाजूला मी पायपिंग करून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट संपूर्ण बाजूला एकाच वेळेला करू शकतात, पण जे नवीन शिकणारे असतील म्हणजे शिवणकाम वगैरे तर त्यांच्या लक्षात यायला हवं म्हणून मी अशा पद्धतीने दाखवते. तर खालच्या बाजूला मी तुम्हाला लावून दाखवते, त्यानंतर वरच्या बाजूला सेम प्रोसेसने मी लावून घेणार आहे.
याआधी देखील कपड्यांच्या छोट्या छोट्या तुकड्यांचा वापर कसा करायचा याचे व्हिडिओ आहेत चॅनलवर, तुम्ही बघू शकतात. ब्लाऊज डिझाईन किंवा ब्लाऊज स्टिचिंगचे देखील व्हिडिओ आहेत, ते देखील तुम्ही बघू शकतात. आता इथे बघा ही पट्टी जोडून झालेली आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर एक शिलाई इथे टाकायची आहे, म्हणजे छान अशी पायपिंग आपली तयार होईल. तर खूप सुंदर सुंदर आपण छोट्या छोट्या गोष्टी हे बनवू शकतो. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल. तुम्ही देखील अशाच पद्धतीने वापर करून बघा. आजचा व्हिडिओ उपयोगी ठरला की नाही, म्हणजे आवडला की नाही ते देखील नक्की कळवा आणि अजून कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील कळवा. तर इथे बघा पायपिंग तयार झालेली आहे. एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे. आता वरचे जे संपूर्ण बाजू आहे तर तिथे देखील पायपिंग लावून घ्यायची आहे. तर सेम पद्धतीने आपल्याला ती लावायची आहे. तर हे बघा इथे एक पट्टी जॉईन झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने हा जो कपडा आहे तो फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर यापुढे देखील मी अजून तुमच्यासाठी अशा छोट्या छोट्या गोष्टींचा आपण वापर करू शकतो. शिलाईचे व्हिडिओ तुम्ही नक्की माझ्या चॅनलवर बघा, म्हणजे अशाच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे बघा आता व्यवस्थित अशी कोपऱ्यावर शिलाई टाकून मी ही पायपिंग तयार करून घेणार आहे. तुम्हाला अजून कोणकोणत्या प्रकारचे बॅग वगैरे हवे असतील बघायला किंवा मग तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंगचे डिझाईनचे व्हिडिओ हवे असतील तर ते देखील नक्की कमेंटमध्ये कळवा. तर बघा इथे हळुवारपणे शिलाई टाकायची आहे, कारण थोडा राऊंड शेप जिथे असतो तिथे पायपिंग जोडताना थोडं हळुवारपणे जोडायची असते, कारण जो आकार आपला असतो गोल किंवा अशा पद्धतीने जो दिलेला असतो पानाचा आकार वगैरे तर तो व्यवस्थित यायला हवा. तर इथे बघा शिलाई आता इथे माझी टाकून झालेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा धागा आहे तर तो आपण कट करून घ्यायचा आहे आणि सुंदर असं आपली ही छोटंसं वस्तू तयार झाली आहे. आता याच्यावर तुम्ही काय ठेवू शकता ते दाखवते. तर कम्प्युटर किंवा लॅपटॉपचा वगैरे माऊस असतो तर तो तुम्ही यावर ठेवू शकतात. म्हणजे ज्या वेळेला तुमचं काम झालेलं असतं माऊसचं वगैरे तर तो तुम्ही अशा पद्धतीने ठेवून देऊ शकतात, म्हणजे खालून तो खराब होणार नाही. हे बघा, तर नक्की अशा पद्धतीच्या वस्तू तुम्ही देखील बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.